आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या राजाचा रायगड बघितला पाहिजे, पण रोपवेनं नाही जायचं. आपण आपल्या राजाचा रायगड चालत बघायचा. का हो? रायगडाच्या प्रत्येक पायरी आणि पायरीवरती आपल्या मराठ्यांच्या राजांची, आपल्या मर्द मावळ्यांची, अठरा पगड जात बारा बलुतेदार मावळ्यांच्या रक्ताच्या आयुष्याची चित्रकला त्या प्रत्येक किल्ल्यावरती आणि प्रत्येक पायरीवरती लिहिले. एक एक पायरी ज्यावेळी चढत जाईल ना, एक एक सरदाराचा पराक्रमाची, शौर्याची गाथा तुमच्या डोळ्यासमोर उभा राहील. ही माती, या मातीचा रंग उगाच लाल नाही झाला. काही लोकांनी या मातीमध्ये स्वतःला गाडून घेतलंय. त्यावेळी हा सह्याद्री त्या आसमानाशी स्पर्धा करायला गेला. आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या राजाचा रायगड बघितला पाहिजे आणि एका गोष्टीसाठी बघितलं पाहिजे. आज आपण ताईनू रायगडावरती जातो आणि काय बघतो? गाईड्सला विचारतो की मला शिवरायांची हत्तीशाळा बघायची आहे, मला शिवरायांची तोपशाळा बघायची आहे, मला शिवरायांची घोडशाळा बघायची आहे. इथून पुढे रायगडला गेलात तर रायगडच्या.